हॅलो फ्रेंड्स, माझं नाव Anil Jaid आणि आज मी तुम्हाला शिकवणार आहे आपण कशा प्रकारे मायक्रोसॉफ्ट वर्ड या प्रोग्रॅमचा वापर करून एक छान अशा प्रकारचं डॉक्युमेंट डिझाईन तयार करण्यासाठीचे जे काही टूल्स आहेत त्याच्या फॉन्ट ग्रुप्समध्ये यांचा वापर करू शकतो ते. तर चला मग सुरुवात करूयात. आपण मित्रांनो स्टार्ट करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट वर्ड हा प्रोग्राम सर्वात पहिल्यांदा क्लिक करतोय माय विंडोज टेन ऑपरेटिंग सिस्टममधील या स्टार्ट बटनावरती आणि दिलेल्या मेन्यू ऑप्शन्समधून आपल्याला निवडायचं आहे एक छोटंसं छान अशा प्रकारचं मायक्रोसॉफ्ट ऑफिस दोन हजार तेरा हे फोल्डर. या फोल्डरमधून आपण आता सर्वात शेवटी असलेला वर्ड दोन हजार तेरा हा प्रोग्राम निवडत आहोत आणि या प्रोग्राममधून आता नंतर दिलेल्या स्क्रीनवरती आपल्याला जे काही टेम्पलेट्स दिसत आहेत, टेम्पलेट्स म्हणजे एक काही प्रकारचे सॅम्पल डॉक्युमेंट्स असतात ज्यांचा वापर करून आपण आपले टाईपचे व्हर्जन्स आपल्याला जसे पाहिजेत तसे कस्टम डॉक्युमेंट्स या टेम्पलेट्सचा वापर करून तयार करू शकतो. तर आपण यांच्यापैकी कोणत्याही डॉक्युमेंट न निवडता मी आता सिम्पलसं निवडत आहे एक ब्लँक डॉक्युमेंट आणि या ब्लँक डॉक्युमेंटमध्ये म्हणजेच एका रिकाम्या डॉक्युमेंटमध्ये मी आता टाईप करत आहे काही टेक्स्ट. तर बूम, मी एक टेक्स्ट टाईप करत आहे. अशा टाईप प्रकारचं मी टेक्स्ट टाईप केले आणि आता आपण बघूयात होम टॅबवरील हे जे समोर वरती दिसत आहे आपल्याला रिबनवरती फाईल आहे, होम, डिझाईन, पेज लेआउट इत्यादी इत्यादी, हे सर्व आहेत मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड दोन हजार तेरा या प्रोग्रॅमचे टॅब्स. तर या टॅब्सपैकी ही आपण आज बघणार आहोत आपण होम टॅबमधील हा जो Font Group आहे, फॉन्ट हा कमांडचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपचा वापर कशा प्रकारे करू शकतो ते. तर सर्वात पहिल्यांदा आपण आता बघूयात आपण कशा प्रकारे काही ओळी किंवा काही टेक्स्ट किंवा काही शब्द आपल्या माऊसचा वापर करून, आपल्या कर्सरचा वापर करून कशा प्रकारे. तर काही शब्द किंवा काही ओळी सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला काहीच नाही, सिम्पलचं एक आपल्या माऊसचं एक बटन दाबायचं आहे, राईट लेफ्ट जे बी असेल तुमच्या माऊसमध्ये ते, आणि हे बटन दाबून आपण सिलेक्ट करतोय अशा प्रकारे काही टेक्स्ट. आता आपल्याला जर एखादा शब्द सिलेक्ट करायचा असेल, पर्टिक्युलरली मी म्हणतो एक शब्द जर सिलेक्ट करायचा असेल तर आपण त्या शब्दावरती डबल क्लिक करू शकतो. जसं की हा इथे जो आहे कम्प्युटर शब्द, या शब्दावर जर मी डबल क्लिक केलं तर अशा प्रकारे हे सिलेक्शन आपल्याला घेता येईल. किंवा तसंच आपण जर मायक्रो प्रोसेसर या शब्दावर डबल क्लिक केलं तर आपल्याला मायक्रो प्रोसेसर हा पूर्ण शब्द सिलेक्ट करता येईल. तर तुमच्या लक्षात आलं असेल आपण एक शब्द सिलेक्ट करण्यासाठी कशा प्रकारे आपल्या माऊसचा वापर करून सिलेक्शन घेऊ शकतो ते. या फॉन्ट ग्रुपमधील होम टॅबच्या सर्वच कमांड्सचा वापर करण्यासाठी आपल्याला सिलेक्शन असणं आवश्यक असतं, सिलेक्शन असणं आवश्यक असतं, म्हणून आपण सिलेक्ट करत आहोत काही शब्द. आता दोन ते तीन शब्द पण आपण सिलेक्ट करू शकतो किंवा आपण अशा प्रकारे डॉक्युमेंटमधील लेफ्ट साईडला ॲरो नेऊन पूर्ण एखादी ओळ सिलेक्ट करू शकतो. जसं की तुम्ही आता स्क्रीनवरती बघू शकताय, काही ओळीसुद्धा सिलेक्ट करू शकतो या ॲरोचा वापर करून. तर अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलं असेल आपण कशा प्रकारे एक मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंटमधील टेक्स्ट सिलेक्ट करू शकतो. आणि हे जे फॉन्ट ग्रुपमधील कमांड्स आहेत त्या कमांड्स मेनली आहेत डिझाईन केलेल्या टेक्स्टसाठी.
तर या टेक्स्टसाठीच्या कमांड्सचा वापर आता आपण बघूयात कशा प्रकारे वन बाय वन आपण ते करू शकतो. तर मी सर्वात पहिल्यांदा इथे सिलेक्ट करत आहे कम्प्युटिंग हा शब्द. कम्प्युटिंग हा शब्द सिलेक्ट केल्याच्या नंतर आता आपण बघूयात आपण याची साईज कशा प्रकारे कमी किंवा जास्त करू शकतो ते. तर साईज वाढवण्यासाठी सर्वात अगोदर आपण बघूयात वाढवण्यासाठी कोणतं ऑप्शन आहे ते. तर जसं की मी इथे ॲरो नेत आहे, त्या मोठं कॅपिटलमध्ये ए जे आहे ही जी कमांड आहे याच्यामध्ये, जसं की मी आता इथं पॉइंटर नेले तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे इन्क्रीज फॉन्ट साईज नावाचं बटन किंवा नावाची एक टीप दिसत आहे. तर या टीपमध्ये आपल्याला जनरली दिलेलं असतं की हे जी पर्टिक्युलर कमांड आहे किंवा हे जे पर्टिक्युलर बटन आहे या टॅबवरील किंवा या ग्रुपमधील कमांड्सच्या ग्रुपमधील ते काय काम करतं. तर जर हे बटन काम करतं फॉन्ट साईज वाढवण्याचं सिलेक्ट केलेल्या टेक्स्टची, म्हणून ते दिलेलं आहे make your text a bit bigger किंवा वरती दिलेलं आहे इन्क्रीज फॉन्ट साईज आणि त्याचा शॉर्टकट पण बिलकुल इथे दिलेला आहे. तर सिलेक्ट केलेल्या टेक्स्टची साईज वाढवण्यासाठी आपण या बटनचा वापर करू शकतो. जसं की मी सिम्पलसं याच्यावरती क्लिक करतोय आणि आपल्याला इथं साईज वाढताना आपल्याला दिसत आहे. आणि जसं की मी त्याच्या बाजूच्या बटनवरती क्लिक, जे की आहे साईज कमी करण्यासाठी, आपण याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर त्याला आपण सिलेक्ट केलेल्या टेक्स्टची साईज कमी जा कमी करता येईल. तसंच इथे साईडला जॉर्जिया नाव जे आहे त्या फॉन्ट ग्रुपमध्येच नंबर आहे, या त्रिकोणावरती छोट्या जर मी क्लिक तर आपण नंबरच्या फॉर्मॅट म्हणजे म्हणजेच त्या नंबर व्हॅल्यू घेऊन पण साईज कमी किंवा जास्त करू शकतो. आता इथे जशा प्रकारची व्हॅल्यू कमी असेल तेवढंच इथं साईजसुद्धा कमी होईल. जर आपण व्हॅल्यू जर वाढवली या नंबर्सची तर त्या स्क्रीनवर दिसणारी सिलेक्ट केलेल्या टेक्स्ट साईजसुद्धा वाढेल. आता मी करत आहे, आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण या तिन्ही बटनाचा वापर करून हे जे साईज वाढवण्याचे किंवा कमी करण्याचे ऑप्शन्स आहेत त्यांचा वापर करून आपण कोणत्याही टेक्स्टचं साईज वाढवू कमी करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही परत एकदा बघू शकता, मी आता इथे काही व्हॅल्यू देऊन वेगवेगळ्या प्रकारची साईज कमी किंवा जास्त करत आहे सिलेक्ट केलेल्या टेक्स्टची. आता यानंतर आप आपण बघूया आपण सिलेक्ट केलेल्या टेक्स्टला वेगवेगळ्या टेक्स्टला कशा प्रकारे वेगवेगळे फॉन्ट म्हणजेच वेगवेगळ्या लिपी आपण अप्लाय करू शकतो. तर मी सिलेक्ट केलेला आहे कम्प्युटिंग हा शब्द, त्याच्या बाजूचं एडिट हे नावसुद्धा सिलेक्ट झालेलं आणि यानंतर मी क्लिक करत आहे इथं फॉन्ट ऑप्शनवरती. फॉन्ट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे छान छान आपल्याला जशा टाईपचं डॉक्युमेंट डिझाईन करायचं तशा प्रकारचे अनेक फॉन्ट्स आपण अप्लाय करू शकतो.
डॉक्युमेंटमध्ये कोणत्याही टेक्स्टला. तर अगोदर आपल्याला सिम्पलचं टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर दिलेल्या एवढ्या मोठ्या लिस्ट कोणताही एक फॉन्ट आपण सिलेक्ट करत आहोत. तर मी सिलेक्ट केलेला आहे इथं गौडी स्टाउट हा फॉन्ट आणि इथं राहिलेल्या टेक्स्टला सिलेक्ट यांना एक अप्लाय करत आहे सिम्पलसा काही अशा टाईपचा एक फॉन्ट. त्या राहिलेल्या टेक्स्टला आपल्या डॉक्युमेंट टेक्स्टला हा एक साधारण फॉन्ट अप्लाय करत आहे. नाव आहे बॅन श्रीप सीज. तर हा फॉन्ट निवडल्याच्या नंतर आता तुम्ही बघू शकता आपलं जे वर्ड डॉक्युमेंट होतं तर सॅम्पल म्हणून टेक्स्ट आपण काही घेतलं होतं ते आता याची जी लिपी आहे ही वेगळ्या प्रकारे दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण बिलकुल वापर करू शकता. आपल्याला जर फॅन्सी टाईपचं एखादं डॉक्युमेंट तयार करायचं आपण वेगवेगळे फॅन्सी फॉन्ट्स त्या ओळीला दाखवतोय, अशा टाईपचे काही फॅन्सी फॉन्ट्ससुद्धा आपण बिलकुल निवडू शकतो. आपल्याला जर फॅन्सी टाईपचे किंवा काही ते आपण त्यांना म्हणतो बर्थडे कार्ड इत्यादी इत्यादी अशा प्रकारचे जर काही डिझाईन्स तयार करायचे असले तर आपण असे डिझाईन टाईपवाले फॉन्ट्ससुद्धा बिलकुल निवडू शकतो अशा प्रकारे. आणि जर आपल्याला प्रोफेशनल डॉक्युमेंट तयार करायचा तर मग मात्र आपण निवडणार आहोत सरळ आणि साधे साधे फॉन्ट्स. तर हे ऑप्शन्स तुमच्या लक्षात आले असतील, फॉन्ट हे ऑप्शन काय करतात. आता आपण बघूयात याचे छोटे छोटे ऑप्शन्स आहेत खाली, हे काय काम करतात. तर मी सिलेक्ट करत आहे आता इथे काही शब्द, जसं की कम्प्युटर हा शब्द मी सिलेक्ट केला, कम्प्युटर शब्द हा मी सिलेक्ट केला आहे डबल क्लिक करून. आता मी क्लिक करत आहे त्या बी या ऑप्शनवरती, मोठं आपल्याला बी दिसत आहे स्क्रीन, त्याच्यावरती आपल्याला इथं टिक दिसते मेक your text bold. तर कोणतेही टेक्स्ट बोल्ड म्हणजेच अशा प्रकारे काही फॉर्मॅटिंग करण्यासाठी आपण या ऑप्शनचा वापर करू शकतो. मी याचा फॉन्ट बदलवून दाखवतोय. तर मी इथे घेतला आहे ल्युसिडा सान्स हा फॉन्ट आणि तुम्हाला दिसत आहे कम्प्युटर हा शब्द जसा आहे हा काही ठळक अक्षरात आपल्याला दिसतोय. तर हा दिसतोय, आपण दिलेला आहे इथं बोल्ड हा इफेक्ट, की हे बी हायलाईट झाले याचा अर्थ असा होतो की आपण इथे कम्प्युटर या शब्दाला ऑलरेडी हा बोल्ड इफेक्ट दिलेला आहे. तर अशा प्रकारे एखादा शब्द ठळक अक्षरात दाखवण्यासाठी आपण बोल्ड या इफेक्टचा वापर करू. हा बोल्ड हा एक ॲक्च्युअली टेक्स्ट इफेक्ट आहे. तर हे झालं बोल्ड ऑप्शन आणि नंतर इटॅलिक्स हे ऑप्शन आपण अशा प्रकारे एखादा टेक्स्ट एम्फेसाइज करण्यासाठी म्हणजेच त्याच्यावरती व्ह्युअर्सचं लोकांचं लक्ष आकर्षित करून घेण्यासाठी आपण अशा प्रकारे बोल्ड किंवा इटॅलिक्स या ऑप्शनचा वापर करू. इटॅलिक I म्हणजे हे आहे इटॅलिक्स स्टँड आहे, हे स्टँड करतं इटॅलिक्ससाठी आणि इटॅलिक्स हे हा ही फॉन्ट स्टाईल यूज केल्या जाते कधी कधी ते डबल कोट्समधील किंवा तर कोणत्याही प्रकारचे जे वाक्य असतात, सेंटेन्सेस, कोट्स वगैरे वगैरे टाईप करण्यासाठी, जसे की मी त्या इटॅलिक्स केलेल्या टेक्स्टची साईज वाढवत आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल आपण कशा प्रकारे इटॅलिक्स या ऑप्शनचा वापर करू शकतो. ते बघू शकता तुम्ही, सिलेक्ट केलेलं इटॅलिक्स केलेलं जे टेक्स्ट आहे त्याची साईज मी वाढवली. A computer application that superficially resembles a word हे ते टेक्स्ट आहे ज्याला मी इटॅलिक्स हा इफेक्ट दिलेला आहे. आपण जर या याच्यावर या टेक्स्टवरती जर डबल क्लिक तर आपल्याला दिसत आहे अप्लाय केलेले आहेत आपण इटॅलिक आणि बोल्ड हे इफेक्ट्स. आपण एकाच वेळेत एकाच वेळेस अनेक इफेक्ट्ससुद्धा अप्लाय करू शकतो. मी आता ॲप्लिकेशन या शब्दाला बोल्डसुद्धा केला आहे आणि त्या शब्दाला ॲप्लिकेशन या इटॅलिक्ससुद्धा केला आहे. आता यानंतर आपल्याला इटॅलिक्सच्या बाजूला दिसत आहे यू हे बटन आणि यू ह्या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण सिलेक्ट केलेल्या टेक्स्टला बघू शकता स्क्रीनवरती कशा प्रकारे इथे अंडरलाईन अप्लाय केलेले आहे. तर अंडरलाईन अप्लाय करण्यासाठी आपण यू या बटनावरती क्लिक करतो. याच्या बाजूला जे आपल्याला त्रिकोण दिसतो आहे हा त्रिकोण वापरतो आपण वेगवेगळ्या अंडरलाईन स्टाईल निवडण्यासाठी. म्हणजेच आता मी सिलेक्ट केलेला जो श टेक्स्ट आहे थोडी साईज वाढवतोय आणि तुम्हाला दिसत असेल आता स्क्रीन या टेक्स्टला मित्रांनो एक सिंगल सी अंडरलाईन सुद्धा आलेली आहे, एक सिंगल अंडरलाईन आहे. तर ही अंडरलाईनची स्टाईल आपल्याला वेगवेगळ्या प्रकारामध्ये, जसं की आहे डबल अंडरलाईन, ते आहे थिक अंडरलाईन, ते आहे डॉटेड अंडरलाईन, ते आहे डॅश्ड अंडरलाईन, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अंडरलाईन स्टाईल्स आपण निवडण्यासाठी या त्रिकोणावरती क्लिक करून बिलकुल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अंडरलाईन स्टाईल्स अप्लाय करू शकतो. तर आता मी या सिलेक्ट केलेल्या ओळीला अप्लाय करत आहे डॉटेड अंडरलाईन आणि नंतर आपण अंडरलाईन स्टाईल म्हणजेच या त्रिकोणावरती क्लिक करू तर सर्वात शेवटी असणाऱ्या अंडरलाईन कलर या ऑप्शनचा वापर करून एक छान अशा प्रकारचे कोणत्याही कलर अंडरलाईनला अप्लाय करू शकतो. तर त्यासाठी आहेत हे सर्व कलर ऑप्शन. की मी आता सिलेक्ट करतो येलो कलरची अंडरलाईन किंवा रेड कलरची अंडरलाईन, अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या अंडरलाईन स्टाईल्स अप्लाय करू शकतो. त्यानंतर आपल्याला बघणार आहोत मित्रांनो, आपण शिकणार आहोत आता आपण वेगवेगळ्या टेक्स्टला वेगवेगळे कलर्स कशा प्रकारे अप्लाय करू शकतो. आपण टेक्स्टला कलर देण्यासाठी आपण सिंपल सिलेक्ट करूयात. सर्वात अगोदर तुम्हाला सांगितलं टेक्स्ट, मी हा शब्द सिलेक्ट केलेला आहे पहिल्या ओळीतील आणि नंतर मी क्लिक केला आहे या टेक्स्ट कलर या ऑप्शनवरती. लक्षात ठेवा, टेक्स्ट कलर या ऑप्शनवरती आणि इथून अशा प्रकारचं कोणताही एक कलर, आपण कोणताही कलर कोणत्याही टेक्स्टला देऊ शकतो त्याला सिलेक्ट करून. तर हा हे ऑप्शन जे आहे हे आहे फॉन्ट कलरसाठी, म्हणजेच नावाच्या कलरसाठी टेक्स्टच्या. त्यानंतर याच्या बाजूला जे टेक्स्ट दिसत आहे आपल्याला ते हे जे हायलाईट कलर जे ऑप्शन आहे ते ऑप्शन आहे बॅकग्राऊंडला कलर देण्यासाठी. जसं की आता इथे सिलेक्ट करत आहे हा ग्रे कलर. तर बघू शकता तुम्ही पहिल्या ओळीला सिलेक्ट केलेला आहे फॉन्ट कलर येलोइश आणि नंतर बॅकग्राऊंडला मी कलर दिलेला आहे ग्रे कलर. तसंच आपण कोणत्याही ओळीला कोणताही कलर, टेक्स्ट कलर किंवा बॅकग्राऊंड कलर अप्लाय करू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स तयार करण्यासाठी. आता मी इथे पण सुद्धा टेक्स्ट कलर ग्रीन. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स वेगवेगळ्या टेक्स्टला वेगवेगळे डॉक्युमेंट ऑब्जेक्ट्स अप्लाय करू शकतो. ते आहेत तर मी काही अप्लाय केलेले. आपण अशा प्रकारे दिलेल्या लिस्टमधून कोणताही एखादा बॅकग्राऊंड कलर निवडवू शकतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल Font Group मध्ये या ऑप्शन्सचा वापर आपण कशा प्रकारे करू शकतो. आणि आता याचबरोबर आपण बघूयात या राहिलेल्या दोन तीन जे ऑप्शन्स आहेत, स्ट्राईक थ्रू, सबस्क्रिप्ट आणि सुपरस्क्रिप्ट यांचा वापर आपण कशा प्रकारे करू शकतो. तर मी वाढवत आहे थोडीशी साईज, इथे मी खालच्या पेज लास्टला आणि इथे वाढवून घेत आहे कर्सरची, म्हणजेच आपण जो टेक्स्ट टाईप करणार आहोत त्याची साईज. आणि आता बघा मी इथे टाईप करतोय काही हे लेटर. आता समजा मी केला आहे इथे टाईप एम आणि आपल्याला याचा घातांक लिहायचा आहे, म्हणजेच पॉवर लिहायची. जसं की आता एमचा मला लिहायचा आहे आठवा घात. तर आता बघा तुम्ही जस्ट बघा की हे फक्त एट सिलेक्ट केलं आहे, आठ हा नंबर सिलेक्ट केला आहे आणि आता मी याला अप्लाय करतोय सुपरस्क्रिप्ट. तर बघा आता काय इफेक्ट झाला इथे, तर एमचा आठवा घात असा याचा अर्थ होतो. तर अशा प्रकारचे एखाद्या लेटरच्या डोक्याच्या वरती म्हणजेच एखाद्या ओळीमध्ये वरच्या साईडला जर आपल्याला एखादा टेक्स्ट अप्लाय करायचा असेल तर आपण जे टेक्स्टला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे वरच्या साईडला नाही ओळीमध्ये, त्यासाठी आपण सुपरस्क्रिप्ट हा इफेक्ट अप्लाय करू शकतो. तर तसंच आता मी दिलेल्या टेक्स्टचा सुपरस्क्रिप्ट इफेक्ट काढला आहे आणि नंतर मी क्लिक करत आहे परत.
के हा शब्द लेटर टाईप केले मी आणि नंतर ते टाईप करतोय मी फाईव्ह. आता मी फाईव्ह हा हे सिलेक्ट करतोय, फाईव्ह हे हा नंबर आणि याला अप्लाय करतोय सबस्क्रिप्ट हा इफेक्ट. तर सबस्क्रिप्ट इफेक्ट अप्लाय केल्याच्या नंतर हे एकमेकांच्या अपोजिट इफेक्ट्स आहेत. जसं की मी इथं लिहितोय काही डिस्क्रिप्शन याचं, ते वर स्क्रिप्ट, सुपरस्क्रिप्ट म्हणजे वर आणि सबस्क्रिप्ट म्हणजे खाली, त्या ओळीमध्ये खाली येईल. असे हे इफेक्ट्स आहेत. तर हे असे वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट्स टाईप क अप्लाय करण्यासाठी आपल्या डॉक्युमेंटमध्ये आपण या ऑप्शनचा वापर करू शकतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल आपण सुपरस्क्रिप्ट आणि सबस्क्रिप्ट हे इफेक्ट्स कशा प्रकारे वापरू शकतो. तर आता मी तो आपण बघूया आपण हे जे राहिलेले जे ऑप्शन आहे स्ट्राईक थ्रू, ते आपण कशा प्रकारे दाखवतो ते. तर बेसिकली ह्या स्ट्राईक थ्रू ऑप्शनचा वापर असतो अशा प्रकारे, जसं की मी सबस्क्रिप्ट या शब्दाला आतमध्ये रेष दाखवतोय, तर अशा प्रकारे इफेक्ट देण्यासाठी या स्ट्राईक थ्रू या ऑप्शनचा वापर केला जातो. पण आपण आता मोर इफेक्टिव्हली समजण्यासाठी आपण इथे एक शब्द टाईप करूयात, प्राईस. समजा मी एक डिझाईन करत आहे एक विशेष प्रकारचं पाम्पलेट आणि याच्यावरती काही प्रोडक्ट्सचे आपल्याला प्राईस दाखवायचे. तर मी असं लिहिले प्राईस आणि त्याचे प्राईस आहे काही दोनशे आणि नंतर त्याच्यासमोर मी लिहिलं आहे वन नाईंटी फाय. आपण अशा प्रकारेही दाखवू शकतो. मी दाखवलं आहे प्राईस किती आहे, दोनशे होती पण आता झाली एकशे पंच्याण्णव. तर अशा प्रकारचे वेगवेगळे इफेक्ट्स तयार करण्यासाठी डिझाईन ऑपरेटर मायक्रोसॉफ्ट वर्ड दोन हा प्रोग्राम तर जो की मध्ये उपलब्ध असेल तर या प्रोग्रामचा वापर करू शकतो आणि अशा प्रकारे छान छान वेगवेगळ्या प्रकारचे जे इफेक्ट्स आहेत त्या इफेक्ट या इफेक्ट्सचा वापर करून आपण बिलकुल आपल्याला पाहिजे तशा प्रकार छान अशा प्रकारचं डिझाईन तयार करू शकतो. तर दिलेले ऑप्शन्स तुम्ही चांगले लक्षात ठेवा, चांगली प्रॅक्टिस करा. यानंतर लास्ट या याच व्हिडिओच्या व्हिडिओ सिरीजच्या प्लेलिस्टमध्ये सर्वात शेवटी आपण काही प्रोडक्टचा बिलकुल मला दाखवणार आहे, तर त्यासाठी बघत राहा कंटिन्यू ही प्लेलिस्ट, नेक्स्ट व्हिडिओज बघा. आणि जर तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर तर जरूर करा.